नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत गृह उपयोगी वस्तूचा संच जो किट दिला गेला आहे यामध्ये मोफत 30 भांडी दिले गेले आहेत. भरपूर अशा लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभसुद्धा मिळालेला आहे आणि भरपूर असे लाभार्थी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली आहेत, तरीसुद्धा अशा लाभार्थ्यांना या गृह उपयोगी वस्तूचा जो संच दिला गेला हा आत्तापर्यंत मिळालेला नाही आहे. ज्या लाभार्थ्यांना मिळालेला नाही आहे अशा लाभार्थ्यांना कधी मिळणार आहे किंवा ज्या लाभार्थ्यांना मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना परत हा वस्तूचा संच जो आहे तो दिला जाणार आहे का, याबद्दलची पूर्ण अचूक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे लाभार्थी नोंदणी केलेले आहेत अशा लाभार्थ्यांना गृह उपयोगी वस्तूचा जो संच दिला गेला यामध्ये मोफत 30 भांडी दिली गेली. कोणकोणते भांडी दिली गेली आहेत याबद्दलची पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. वरती आय बटनवरती आहे आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि पूर्ण डिटेल्स माहिती एकदा पाहून घ्या. मित्रांनो, आता या मोफत वस्तू तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यासाठी सर्वप्रथम बांधकाम कामगार म्हणून नोंदणी तुम्हाला करावी लागते. ही नोंदणी कशा पद्धतीने करायचा, अर्ज कोणता भरायचा, त्या अर्जावरती सही कोणाची घ्यायची याबद्दलची पूर्ण माहितीसुद्धा आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी टाकलेली आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेची एक स्पेशल प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आहे. यामध्ये 2,500 ते 5 लाख रुपयापर्यंतची मदत लाभार्थ्यांना दिली जाते. शिष्यवृत्तीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या मुलांच्या नावे वाटप केली जाते. मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत गृह उपयोगी संचाचा जो किट दिला गेला यामध्ये भरपूर असे लाभार्थी लाभ घेतले, परंतु अनेक लाभार्थ्यांना या गृह उपयोगी वस्तूचा संच याबद्दलची माहिती नव्हती. अनेक लाभार्थी लाभसुद्धा घेतलेले नाही आहेत. अशा लाभार्थ्यांना परत परत गृह उपयोगी संचाचा जो किट आहे तो कधीपासून मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता संपल्यानंतर गृह उपयोगी संचाचा जो किट आहे तो परत राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हा लेवलला वाटप केला जाईल. यामध्ये जर तुम्ही नोंदणी करत असाल, तुम्ही जर नोंदणी केलेली असेल बांधकाम कामगार म्हणून, तर तुम्हाला या मोफत 30 वस्तू दिले जातील. कोणकोणत्या 30 वस्तू आहेत त्याबद्दलचा व्हिडिओ नक्की एकदा पाहून घ्या. जवळपास 8 ते 10 हजार रुपयांच्या ह्या वस्तू आहेत. मित्रांनो, त्यानंतर ज्या लाभार्थ्यांना पूर्वी किट मिळालेलं आहे अशा लाभार्थ्यांना परत किट आता दिलं जाणार नाही, 5 वर्षानंतर परत किट दिलं जाईल. आता जे लाभार्थी या किटपासून वंचित आहेत अशा लाभार्थ्यांना 5 वर्षापर्यंत ह्या किट दिले जाणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही. भरपूर असे लाभार्थी आचारसंहितेच्या पूर्वी अंगठा मारलेले आहेत, म्हणजे ठसे दिलेले आहेत प्रत्येक तालुका लेवलला. मग अशा लाभार्थ्यांना ह्या किट अद्यापही मिळालेले नाही आहेत. अशा लाभार्थ्यांना सर्वप्रथम जेव्हा आचारसंहिता संपेल, आचारसंहिताच्या नंतर किट वाटप केलं जाईल, काळजी करण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, नक्की या योजनेमध्ये तुम्ही जर बसत असाल तर या योजनेचा नक्की लाभ घ्या. भरपूर असे लाभार्थी लाभ घेत आहेत. यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र घेऊ शकतात याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. कागदपत्रे कोणकोणते लागतात याबद्दलची सुद्धा माहिती आहे. नक्की एकदा आपल्या चॅनलवरती जा, प्लेलिस्ट पहा, बांधकाम कामगार योजनेची स्पेशल प्लेलिस्ट आहे. यामध्ये भरपूर अशा योजना आहेत, कोणत्या योजनेमध्ये आपण कशा पद्धतीने लाभ घेतला पाहिजे याबद्दलची पूर्ण माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम दिले जातील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.